आता आपण डेस्कटॉपवरील वॉलपेपर कसा बदलायचा हे पाहू. यासाठी इथे मोकळ्या जागेमध्ये राईट क्लिक करा, त्यामध्ये प्रॉपर्टीजवर क्लिक करा. येणाऱ्या डायलॉग बॉक्समधील डेस्कटॉप या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर या ठिकाणी बॅकग्राऊंडची लिस्ट दिलेली आहे. त्यातील हव्या त्या चित्रावरती क्लिक करा. पहा, जसं आपण चित्राच्या नावावर क्लिक करतोय त्याप्रमाणे इथे चित्र बदलतंय. खालची लिस्ट पाहण्यासाठी हा जो स्क्रॉल बार या ठिकाणी दिलेला आहे त्यातील या खालच्या बाणावरती क्लिक करा. वरची लिस्ट पाहण्यासाठी या वरच्या बाणावर क्लिक करा किंवा या मधल्या टॅबला पकडून आपण लिस्ट वर किंवा खाली करू शकतो. यामध्ये जे चित्र आपल्याला बॅकग्राऊंड म्हणून सेट करायचं असेल त्यावर क्लिक करून अप्लायला क्लिक करा. पहा, बॅकग्राऊंडला हे नवीन चित्र सेट झालेलं आहे. अजून बदलून पाहायचं असेल तर नवीन चित्रावरती क्लिक करा, अप्लाय. पहा, चित्र बदललेलं आहे. अप्लाय. हे चित्र सेट ठेवण्यासाठी ओके वर क्लिक करा. वॉलपेपर बदलण्याची अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे आपल्या हार्ड डिस्कवर फोटोग्राफ्स नेमके कुठे सेव्ह केलेले आहेत, पिक्चर्स नेमके कुठे सेव्ह केलेले आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. हार्ड डिस्कवरील चित्र किंवा हार्ड डिस्कवरील पिक्चर्स पाहण्यासाठी माय कम्प्युटरला उघडा. त्यातील पिक्चर्स ज्या ड्राईव्हवरती सेट केलेले आहेत, ज्या ड्राईव्हवर सेव्ह केलेले आहेत तो ड्राईव्ह उघडा. त्यातील ज्या फोल्डरमध्ये पिक्चर्स आहेत ते फोल्डर उघडा. फाईल आणि फोल्डरबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण एका विशेष भागामध्ये पाहिलेलीच आहे. यातील वॉलपेपर हे फोल्डर उघडू, त्यातील हे कार्स हे फोल्डर उघडू, त्यामध्ये असणारे हे फेरारी हे फोल्डर उघडू. आपल्या या कम्प्युटरवर हे फोटोग्राफ्स सेव्ह केलेले आहेत. हे उघडून पाहण्यासाठी यावर डबल क्लिक करावं लागेल. पुढचा किंवा मागचा फोटो पाहण्यासाठी इथे नेक्स्ट किंवा प्रिव्ह्यू आहे, यावर क्लिक करू. आणि जो फोटो आपल्याला डेस्कटॉपचा बॅकग्राऊंड म्हणून सेट करायचा आहे त्यावर राईट क्लिक करून set as a desktop background यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. पहा, ही जी कार आहे ती कार आता बॅकग्राऊंड म्हणून सेट झालेली आहे.